भाडेतत्वावर घेतलेले उपाहारगृह सोडण्यास सांगितल्याने एकाने आत्महत्या केल्याची घटना हडपसर भागात घडली. उपाहारगृह चालकाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी 5 जणांविरुद्ध हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महेश साखरे असे आत्महत्या केलेल्या उपाहारगृह चालकाचे नाव आहे. याबाबत साखरे यांची पत्नी दीपाली यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार गणेश घुले, रोहिणी तुपे, प्रशांत पुजारी, निलेश घाडगे आणि सचिन शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महेश साखरे यांनी मांजरी भागात उपाहारगृह सुरू केले होते. उपाहारगृह सुरू करण्यासाठी त्यांनी कर्ज घेतले होते. तसेच काही जणांकडून व्याजाने पैसे घेतले होते. उपाहारगृह सुरू करण्यापूर्वी त्यांनी आरोपींसोबत करार केला होता. कराराची मुदत संपण्यापूर्वी आरोपींनी त्यांना उपाहारगृहाचा ताबा सोडण्यास सांगितले. पैसे परत करण्यासाठी त्यांनी तगादा लावला होता. त्यांच्या त्रासामुळे महेश यांनी 10 मार्च रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आरोपींच्या त्रासामुळे पत्नीने आत्महत्या केल्याचे दीपाली साखरे यांनी फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक बर्गे करत आहेत.